ए बारक्यानो कलर उडू नका. बारक्यान थांब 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 थांब. ए बारक्यान, ए थांब, इकडे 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 या, इकडे इकडे. ए बारक्यानो आता कलर उडू नका, मी जातो आता, नाही एका काल झापडी नाही दादा. थांब थांब. काय मण्याचा भाचा सगळा राडा करून टाकला. आता ना मण्याला जाऊन आहे ना पुरा बुचकाळूनच काढतो आता, सुट्टी देत नाही मण्याला. थांब रे.
ए पोरा तिकडं वा, तिकडं वा, येऊ नका कुरडा इथं वा, वा, रंगाने बसल्यात, येऊ नका.
ए मन्या बाहेर निघ. लहान मोठं कळत नाही काही पोरांना. ए मन्या बाहेर निघ.
अरे यार काय आलं एवढं वरडायला लागलं तुला?
काय झालं म्हणजे? अरे तो इथे भाचे सगळं कलर भिजून टाकला मला.
अरे लय बांडगुळ ते बघ, मी पण झोपलो तर मला पण भरवलंय.
ए ते काय सांगू नको मला, आता मी तुला सुट्टी देत नसतो, तुला पण मी कलरने भिजवणार. आता तुला सुट्टी नाही.
तुला माझ्या भाच्याने भरवलं आणि तुम्हाला भरवतो का? हा
भाचे तुझेच आहे ना,
मग आहे की मग.
आता आपण भरलोय ना, आता अख्ख्या वाडीला भरवून टाकू. आधी त्या सच्च्याला भरवायचंय बघ.
चल मग.
हे म्हणे, आणि एकाला पण सुट्टी द्यायची नाही, फुल भरून टाकायचं.
सुट्टी काय मग विषयच नाही. अख्खा लोळ होता बघ गटारामध्ये आता सगळ्यांना.
लोळवतो. अरे पण कलर कुठे आहे?
अरे एवढाच कलर आहे. बरं थांब मी आलो घरनं घेऊन.
घेऊन ये जास्त आण.
थांब हा लगेच, हा लगेच घेऊन आलो.
तुझं पण आण.
त्या आईला कुठला तरी बकरा सापडला पाहिजे रंगपंचमी, नाही तर मलाच कोणतरी बरवी.
गाणे आला तू लप माग. म्हण्या गाणे आलाय, तू पाठी मागून हो, इथून घुसतो मी, इकडून पडून जातो. घुस घुस.
आली होळीच्या सणाला दुपाराला. वाकरा घ्या. अरे याला लाव, आणि सोड नको याला, लाव तोंडाला, लाव तोंडाला. आ! ए सोड नको याला.
अयो गण्या, काय तुझ्यावर गेम झाला होय? यार त्याला बरू चला.
ए तुझ्या सुद्धा चड्डीचा कलर पिवळा होणार आता.
ए नको बाबा,
चला याला सोडू नका आता.
मी चाललो बाबा, तुम्ही काय बरी विसान.
ए धरा हे त्याला, धरा धरा याला. ए, लावा लावा, सोडू नका याला. ए, लावा लावा. ए चड्डी पिवळी. ए, लावा धरा, बरोबर सोड नको त्याला. बरोबर
बरं याला.
आईला थांब. आता सच्च्याला भिजवायला जायचं अजून. सच्च्याला भरवायचं ना अजून,
चला.
त्याला भरवायचं इकडे. चल भाई,
अय यार, चल की बाबा. हो इंजिनियर साहेब, चला की आता पोरगी बघायला. सगळे तिकडे आपले पाहुणे मंडळी वाट बघत असतील.
अरे नवरदेव मी आहे का तू आहे?
हा माहिती आहे तुम्ही
नवरदेव मी आहे, घाई तुला झाली आहे.
पटली तर पटली मला.
चल आता, लय बोलतो शाने.
हा चला.
चल चल लवकर. अरे काय तुझी घाई गडबडीची कामं, गाडी तसं चालू ठेवून आला.
जाय झाली चुकी माझ्याकडनं, गडबड झाली आधी.
चल आता पेट्रोल संपायच्या आधी.
बसा.
अरे बसू तरी दे, थांब. हा चल. अरे ती बघितलेली फोटो मी, अरे कसली भारी आहे माहिती आहे का तुला?
ठीक आहे ना, आता भेटली तर काय काय होते, चला की आता.
आणि नाही तर काय, आता कुठं होता.
चला फुल धिंगाणा घालायचा आता. वाडीतलं एक पण सोडायचं नाही.
सोडायचं काय, धरण धरून
हे थांबा थांबा,
का रे?
तिकडून शंकरा गाडी चालूच होतोय.
हे अरे
ती पाठीमागची विसली आहे काय?
हा विसरायचं विसरायचं.
अरे एवढं नटून कुठं चालली? सोडायचं नाही आणला, विसल्याला पकडायचा.
घ्यायचं चला.
अरे आला.
धरा. ए, त्याला विसल्याला धरा, विसल्याला धरा.
ए, गप ए, गप गप्पा गप.
ए, याला उतरा खाली, उतरून घ्यायला विसल्या.
ए, ए, अरे ऐक ऐक ऐक, आज नाही आज नाही.
ए, उतर. काय आज काय?
ए, अरे नाही नाही, अरे यार पोरगी बाहेर चाललं राव, प्लीज यार. नाही नाही तसं नाही.
ए तसलं काय माहित नाही, याला उतरून घ्या.
ए, ऐक, ए,
ए शंकर्या तू पण उतर.
होळी वर्षाचा
गाडी लाव, गाडी लगेच लगेच लाव.
हा गाडी घे साईडला याच्या. अरे ए, ए, अरे ए, हे मित्र आहे का कुत्रे? अशा मित्रापेक्षा दुश्मन बरा. ए ऐका, आता नाही लावायचं.
नाही नाही आता तो गेला, तुलाच लावणार आहे.
ऐका ऐका, हवा तरी येताना लावा.
वर्षातून एकदा येते.
आता पोरगी बाहेर चाललं राव,
नाही नाही नाही, होळी वर्षात.
ए पोरगी बिरगी काही नाही, लावा रे याला कलर भरवा आता याला.
प्लीज प्लीज. ए नाही नाही नाही, प्लीज.
नवर देव नवर देव आला नवर देव.
अरे तुमच्या ए अरे
ए बापरे चला आता आपलं काही खरं नाही, चल.
रंगून गेले. थांबा, हे तुमच्या तर रंगून गेले एकतर. हा शंकर पळून गेला एकतर वाटतं, साला स्वतःच गेला वाटतं पोरगी बघायला मला सोडून. जाऊ तरी कसं आता.
राजकल्ला पक्या, हॅलो.
हॅलो.
हा बोल ना पक्या.
रुपाली आली वाडा खाली, ये लवकर.
कोण? रु- रुपाली?
हा ये.
कुठं?
अरे वाडा खाली ये लवकर.
वडाखाली. आलो आलो, लगेच आलो. सैराट झालं जी.
ए भैया चल की, अजून साच्याला भरवायचंय राव.
हे बघ गाण्या, बघ गाण्या पण गेला.
अरे या गण्याच्या तर आता चल आपण दोघंच जाऊ, चल आपण दोघं जाऊ.
आयला काय राव गाण्या तू पण हे.
ए जाऊ दे रे बाबा पटकन. इथं फुगे इथे फुगे रे याच्या खाली ठेवले होते ना.
आपले फुगे आहेत ना बघ किती
आहे
चला पक्याचा फोन आलाय, रुपालीला भेटायला जायचं. सैराट झालं जी, सैराट झालं जी,
धाप धाप घेऊन
सैराट झालं जी, सैराट झालं जी.
विसाच्या आला टाक ही भेंडी मार मार मार, अजून एक मार. ओय चल,
तुमच्या आईला तुमच्या.
ओय पळ पळ पळ.
ओय, थांबा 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 थांबा.
ओय, का
का?
याच्यात तर आता.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटा वाजवा घंटा.